राष्ट्रपिता महात्मा गांधी पुण्यतिथीनिमित्त अभिनंदन. अकोला जिल्हा सर्वोदय मंडळात सूत कताई यज्ञ व व्यसनमुक्ती संकल्प. आमदार साजिद खान पठाण यांनी दिली भेट. राष्ट्रपिता महात्मा गांधी पुण्यतिथी हुतात्मा दिनानिमित्त अकोला जिल्हा सर्वोदय मंडळाच्या वतीने गांधी जवाहर बागेमध्ये सकाळी 9 वाजेपासून सूत कताई यज्ञ करण्यात आले. सर्वोदय कार्यकर्त्यांनी चरख्यावर सूत कताई करून गांधीजींच्या स्मृतीस कृतिशील आदरांजली वाहिली. सर्वोदय मंडळाचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक बबनराव कानकिरड, ज्येष्ठ सर्वोदय महादेवराव भुईभार, राजाभाऊ देशमुख, विजय कौसल, ॲडव्होकेट विलास वखरे, श्रीकृष्ण विखे पाटील, श्रीमती सुमित्रा निखाडे, रामचंद्र राऊत बाबुळगाव, तर संजय इंगळे, श्रीकृष्ण माळी, डॉक्टर गुरुचरण ठाकूर, पार्थ उत्तमगिरी, डॉक्टर बाबासाहेब नालट, प्रल्हादराव नेमाळे, साहेबराव तायडे, शंकरराव सरप यांनी चरख्यावर सूत कताई करून आदरांजली वाहिली. या प्रसंगी थोर हुतात्म्यांना आदरांजली वाहण्यात आली. तर यावेळी सर्वोदय मंडळाचे ज्येष्ठ कार्यकर्ते ॲडव्होकेट मामा गडकरी, मोहन हिराबाई हिरालाल, सरोजिनी विद्याधर नाघाटे खामगाव यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. कार्यक्रमाचे संचालन डॉक्टर मिलिंद निवाणे यांनी केले, तर अनिल मावळे यांनी आभार मानले. या कार्यक्रमाला आमदार साजिद खान पठाण यांनी सूत कताई यज्ञ व व्यसनमुक्ती प्रदर्शनीस भेट दिली. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, Satya Ladha news, Murtijapur.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.